राज्याच्या महिला व बाल विकास विभाग आणि राज्यातील सर्व विद्यापीठे व स्वयंसेवी संस्थेच्या सहाय्याने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून 3 जुलै ते 15 जुलै दरम्यान राजमाता जिजाऊ युवती स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आले असून त्याची सिन्नर शहरातील मातोश्री चांडक कन्या विद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभाग व अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 3 जुलै रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून स्त्री शक्तीच्या सचिव साधना जगताप, सायबर कक्षाचे निरीक्षक हेमंत पाटील व प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड उपस्थित होते. अलीकडील काळात महिला व मुलींवर होणारे अत्याचार यातून केली जाणारी त्यांची हत्या हे शासनासमोरील व समाजासमोरील आव्हान ठरत आहे. याला आळा बसवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे खूपच आवश्यक आहे. शाळकरी व महाविद्यालयीन युवतींना स्वरक्षणाचे धडे देण्यासाठी राज्यात राजमाता जिजाऊ युवती प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आयुक्त बालविकास व महिला या कार्यक्रमामार्फत राज्यातील सर्व विद्यापीठे व स्वयंसेवी संस्थेच्या साहाय्याने शाळा महाविद्यालयातील युवतींसाठी तालुका स्तरावर स्वरक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सोमवार दिनांक 3 जुलै रोजी शहरातील चांडक कन्या विद्यालयात याची सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या व अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात प्रमुख व्याख्याते म्हणून स्त्री शक्ती केंद्राच्या सचिव साधना जगताप, सायबर कक्षाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी सोशल मीडिया व आजच्या मुलींची बदलती मानसिकता यावर व्याख्यान सादर केले. कार्यक्रमात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे शहराध्यक्ष प्राध्यापक शिवराज सोनवणे व शहर मंत्री चैतन्य देशमुख यांनी आजच्या जागरूक मुली यावर भाष्य केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे तालुका प्रभारी तथा सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड व समाधान आव्हाड उपस्थित होते. सिन्नर पंचायत समितीच्या CDPO Bhoye madam यांनी कार्यक्रमात सर्वांचे आभार मानले. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी चांडक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका हिरे मॅडम तसेच प्राचार्य गायकवाड सर यांसह सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी रोहन भाऊसर.
तुम्ही कुठल्या परिस्थितीत अडकल्या, तुमच्यावर संकट आलं, जर कोणी तुमचा पाठलाग करत असेल किंवा तुम्हाला तो म्हणत असेल की माझ्याबरोबर चल, किंवा त्याने तुम्हाला कुठे नेलं, तर तुम्ही पटकन काय करणार आहात, 100 नंबर फिरवायचा आहे. नंतर तुम्ही जर महिला रेल्वे सुरक्षेचा नंबर सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल, रेल्वेमध्ये जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर तुम्ही 182.
काही दिवसांपूर्वी या देशाला हादरवून टाकणारी एक घटना झाली. एका मुलीला तिच्या प्रियकराने मारून टाकलं. ऐका, माझा प्रश्न तुम्हाला, मला तुम्हाला जे विचारायचं, आणि मारून टाकून तो प्रियकर थांबला नाही, त्यांनी तिच्या शरीराचे 36 तुकडे केले आणि ते तुकडे फ्रीज मध्ये ठेवले. ही बातमी तुमच्यापर्यंत आलेली आहे का? ठीक. काही दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये एका मुलीवर सपासप वार झाले. ज्या मुलांनी वार केले त्याच्या अवतीभोवती लोकांची ये जा चालू होती, रेलचेल चालू होती. लोक तिच्यावर होणारे वार फक्त बघत होते आणि निघून जात होते. ही घटना तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितली आहे का? आता 4-5 दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक घटना घडली. एका मुलीच्या मागे कोयता घेऊन एक मुलगा लागला. बघितली का ती घटना? बरोबर. आता ह्या तीन घटनांपैकी, या जवळच्याच घटना येत्या, अशा अनेक घटना पाटील साहेब तुम्हाला सांगतील. या तीन घटनांपैकी दोन घटनांमध्ये मुली मरण पावल्या. एका घटनेत सुदैवाने ती मुलगी वाचली. त्याचं कारण हे का तिला वाचवण्यासाठी एक संत्रस्त त्या ठिकाणी होता, एक तरुण होता. त्या कोयत्याने वार करणाऱ्याचा हात त्यांनी धरला आणि ती मुलगी वाचवली. बरोबर पाटील साहेब, असंच आहे ना? असं आहे. म्हणजे वाचवायला जिथं माणूस होता तिथं सुदैवाने ती वाचली. त्या माणसाने ती हिंमत दाखवली म्हणून ती वाचली. दिल्लीच्या बाबतीमध्ये तसं घडलं नाही. दिल्लीमध्ये ज्या मुलीवर वार झाले तिच्यावर होणारे वार येणारे जाणारे फक्त बघत होते, म्हणून ती मुलगी वाचली नाही. येता जाता बघत बसतात, त्या असहाय मुलींना मदत कोणी करत नाही. मग अशा वेळेला आपल्याला मदत कोण करणार? माझा तुम्हाला प्रश्न आहे. समजा आपल्यापैकी एखाद्या मुलीवर हल्ला झाला, सिन्नरमध्ये हल्ला झाला, येणारे जाणारे फक्त बघताय, तुम्हाला वाचवायला कोणीच नाही, मग तुम्हाला वाचवायला कोण येईल? तुम्ही स्वतः. त्यावेळेला योगायोगाने पाटील साहेब असले ठीक आहे, एखादी पिस्तूल काढतील आणि गोळी घालतील. पण जर पाटील साहेब नसतील, पोलीस अधिकारी नसतील, हिंमतवाला एखादा युवक नसेल, तर तुम्हाला स्वतःची वाचवणूक स्वतःलाच करायची, बरोबर की नाही? बस स्वतःला स्वतःला वाचवायचं असेल तर काय हवं? मनगटात बळ, बरोबर की नाही? शरीरात ताकद हवी. मनगटात बळ हवं असेल, शरीरात ताकद हवी असेल, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे काय केलं पाहिजे? रोज व्यायाम केला पाहिजे. सहन करायचं का?
तुमच्यावर एखादा जर वार करू लागला, तुमच्या मनगटात बळ नसेल तर पर्याय काय? दिलेला एक मेली, एकाने दुसरी एक मुलगी कापून टाकली. पुण्याच्या घटनेमध्ये ती मुलगी पळत सुटली, सुदैवाने तिला वाचवणारा होता. मग स्वसंरक्षणाचा सगळ्यात मूलभूत मंत्र, तुमच्या मनगटात बळ पाहिजे, शरीरात बळ पाहिजे. हल्ला एके दुकीला पाहून होत नाही, तर आता भर वस्तीत हल्ले व्हायला लागले, लोकांमध्ये हल्ले व्हायला लागले. मॅडमनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की तुमचं कोणावर प्रेम जुळलं, काय जुळलं, काय वाद झाला वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो, असे काही सायको असतात जे एकतर्फी प्रेम करतात. तुमचं त्याच्यावर प्रेम आहे नाही त्याला काही घेणं नाही, तो तुमच्यावर एकतर्फी प्रेम करतो आणि तुम्ही त्याला किंमत देत नाही. हे पाहिल्यानंतर तो आक्रमक होतो. हा अनुभव शालेय आणि कॉलेज जीवनातल्या अनेक तरुणींना येतो. माझं खूप लांबच चाललंय असं मला वाटतं. मला मॅडम 2च मिनिटं दिली होते, पण खूप बोलते. आता मी जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एका मुद्द्यावर येतो. मैत्रिणींनो, विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला स्वसंरक्षणाचे धडे तुमच्या स्वतःपासून सुरू करायचे आहे.
व्हॉट्सअप नंबरवरती जे तुमचं प्रोफाईल आहे ते प्रोफाईल शक्यतो ब्लँक ठेवा किंवा मग आपल्या आई वडिलांचा लोगो ठेवा त्यावरती. किती लोकांचा व्हॉट्सअपचा जो नंबर आहे आणि जे प्रोफाईल आहे स्वतःच्या नावाने आहे, प्लीज असं करू नका, आपल्या नावाने प्रोफाईल सेव्ह करू नका. कारण काय आहे की जो काय डेटा आहे व्हॉट्सअप आणि इतर सोशल मीडियाचा, हा बाजारात तुम्हाला खोटं वाटेल की 2000 रुपयामध्ये जवळजवळ 1-1 लाख लोकांचे नंबर शेअर केले जातात. तुम्ही जर व्हॉट्सअप वापरताय, तुम्हाला मेसेजेस येत असतात की लॉटरी लागलेली. किती लोकांना आला आतापर्यंत लॉटरी लागल्याचा मेसेज? बऱ्याच लोकांना आलाय, तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये आला असेल. तर या लोकांना आपले नंबर मिळतात कशा, हा प्रश्न पडला का तुम्हाला कधी? अरे बाबा, तुम्हाला लॉटरी लागलं हा तुम्हाला कळवण्यासाठी एखाद्या हॅकरकडे हा नंबर कसा आला असेल? खूप सोपं आहे. बाजारात अशा भरपूर डार्क नेटवर्क साईट आहे. डार्क नेट एक वेगळा विषय आहे, तुम्ही आणि त्या बाबतीत खूप वयाने लहान आहात. तर त्या डार्क नेटवरती आपला बराचसा डेटा शेअर होतो. याच्यासाठी आपण सोशल मीडिया वापरताना खूप काळजी घ्यायची आहे. सोशल मीडियावरती प्रोफाईल तयार करताना शक्यतो काय प्रॉब्लेम आहे मागे, काय प्रश्न आहे का?
हा ठीक आहे, प्लीज बोलू नका, हे खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण आता तुमच्या हातात मोबाईल आला आहे आणि पुढच्या 1-2 वर्षात तुम्ही तुमच्या प्रोफाईल्स तयार करणार आहे. त्यामुळे प्लीज काळजीपूर्वक ऐका. या ज्या काही प्रोफाईल्स तुम्ही तयार करता इथूनच खरी सुरुवात होते. तुमच्याकडे सायबर स्टॉकिंग, सायबर फिशिंग ह्या खूप मोठ्या टर्म्स आहे, तुम्हाला मी काही त्या डिटेलिंगमध्ये सांगत नाही, पण त्याची सुरुवात तुमच्या त्या प्रोफाईल तयार करण्यावरनं होते. त्यामुळे तुम्ही प्रोफाईल तयार करताना खूप काळजीपूर्वक ती तयार करा आणि जशी मी तुम्हाला सांगतो तशी तयार करा. काय आपली प्रोफाईल जर एखाद्या वीरांगणेची जर तुम्ही बनवली तर काय हरकत आहे, काय अडचण तर कोणाला काही नसेल. त्याची स्वतःचीच आयडेंटिटी दाखवायची का? सोशल मीडिया हा असा प्लॅटफॉर्म आहे की ज्यावरनं तुमची आयडेंटिटी जरी तुम्हाला लोकांना दाखवायची आहे तर प्रोफाईल जर नाही तुम्ही हाईड केलं तर त्या चुकीचं काय आहे? चुकीचं काय नाही आहे की तुमच्या सिक्युरिटी पर्पज नाही. त्यामुळे प्रोफाईल्स तयार कराल, जिजामातांच्या नावाने करा, राणी लक्ष्मीबाईंच्या नावाने तयार करा, बघा त्याच्याने एक वेगळा इम्पॅक्ट पडेल, तुमच्याकडे बघण्याचा समोरच्याचा एक दृष्टिकोन वेगळा होईल.
माननीय मंत्री महोदय मंगल प्रतापजी लोढा यांनी 15 जून 2023 रोजी महिला व बाल कल्याण, महिला व बाल विकास मंत्रालय यांची बैठक घेतली. त्यामध्ये स्त्रियांवर व विद्यार्थिनींवर होणारे निर्घृण हत्या व हिंसाचार ही एक अतिशय चिंताजनक बाब आहे. त्या बाबीविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली आणि ह्या बाबी रोखण्यासाठी शासन स्तरावर काही उपाययोजना करता येतील का, त्या उपाययोजना काय करता येतील याची माहिती घेतली. आणि आज दिनांक 3 जुलै 2023 ते 20 जुलै 2023 पर्यंत राज्यामध्ये राजमाता जिजाऊ युवती स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आणि ह्या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिन्नर तालुका व नाशिक ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आज राजमाता जिजाऊ युवती स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम आपल्या सिन्नरमध्ये चांडक कन्या विद्यालयामध्ये आज संपन्न झालेला आहे. ह्या कार्यक्रमा अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे स्वसंरक्षणाचे धडे, क्राईम सिक्युरिटी, आपली स्वतःची संरक्षण कसे केले पाहिजे, ऑनलाईन फ्रॉडपासून कसे वाचवले पाहिजे या सर्वांचे मार्गदर्शन केले. हे मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय स्त्री शक्तीच्या शालिनीताई जगताप मॅडम उपस्थित होत्या. त्यानंतर सायबर सिक्युरिटी हा विषय मांडण्यासाठी नाशिक क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील सर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जयंतजी आव्हाड, भारतीय जनता पार्टी सिन्नर आणि समाधानजी गायकवाड, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिन्नर तालुका कार्यवाह, त्यानंतर CDO Bhole madam या सर्व उपस्थिती होते. आजच्या या कार्यक्रमामध्ये 400 ते 450 मुलींनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे आणि आपण मुलींनी स्वसंरक्षणाचे धडे कसे घेतले पाहिजे ही माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.